ऑफिसच्या बाहेरची सुद्धा माणसं इथं ऑफिसमध्ये बसून काम करतात अशा पद्धती.
नाही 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 ऑफिसचं काम करायला इथं कामच किती आहे, माणसंच नाही आहेत.
अच्छा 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 अच्छा. आणि मग
काम बाहेरच कुणी येत नाही इथं.
अच्छा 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 अच्छा.
नाही, इथं येऊन कुणी करत नाही.
आणि असं
जे आलेले पक्षकारच येतात इथं, त्याच्या व्यतिरिक्त दुसरे कुणी अं, कामासाठी कुणी इथं अं, नाही आले.
हां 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 म्हणजे आता तू म्हणजे तुम्ही इथं प्रभारी आहेत का का कायम प्रभारी आहेत का?
हां, प्रभारी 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 हो हो.
अच्छा अच्छा अच्छा. आणि मग गुंठेवारी आणि जे गुंठेवारीची नोंदी बंद आहे शासनाने किंवा म्हणजे दीड पाणी सात पाणी हे अशा पद्धती कुठल्या इथं नोंदणी व्हायला तुमच्याकडे सध्या? गुंठेवारी चालू आहे का?
सात नाही नाही, गुंठेवारी नाही, गुंठेवारी नाहीच, बंदच.
म्हणजे दस बनविलाच नाही तुम्ही एखादा कुठला म्हणजे हां असं म्हणजे चालूच नाही.
नाही नाही, एन ए लेआउट सँक्शन असेल तरच करते, नसेल तर परवानगी घेऊनच करते, असं होतच नाही.
क्रांतिकारी जय Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण दुय्यम निबंधन कार्यालय श्रेणी एक रेणापूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि रेणापूरच्या या कार्यालयामध्ये नागरिकांमध्ये अशीच म्हणजे चर्चा आहे किंवा नाराजी आहे किंवा दुय्यम निबंधक कार्यालय जे आहे हे ज्या ठिकाणी महत्त्वाचे दस्त नोंदी केली जातात किंवा जमिनीची खरेदी विक्री किंवा प्लॉटची खरेदी विक्रीच्या संदर्भात व्यवहार केले जातात त्या हे जे कार्यालय आहे या कार्यालयामध्ये जे वरिष्ठ अधिकारी आहेत हे तीन वाजता येतात किंवा म्हणजे काम वेळेवर होत नाही किंवा नागरिकांना इथं ता ताटकळत बसावं लागतंय अशा पद्धतीही नागरिकांमध्ये म्हणजे नाराजी आहे. तर या संदर्भात या कार्यालयाच्या काय अडचणी आहेत किंवा म्हणजे कायदेशीर काम का होत नाही किंवा वेळेवर अधिकारी का येत नाहीत या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपण या कार्यालयामध्ये आलेलो आहोत.
बरोबर.
हा या ठिकाणी आपण गोजममुंडे मॅडम यांच्याशी चर्चा करणार आहोत. किंवा मॅडम, नागरिकांमध्ये अशी चर्चा आहे किंवा नागरिकांना असं वाटतंय की तुम्ही तीन वाजता येतात आणि तीन वाजता हे काम चालू होतंय आणि ताटकळत राहावं लागतंय आणि सर्वात महत्त्वाचं हे कार्यालय रेणापूरमधले आहे, मग काय म्हणजे कारण काय आहे नेमकं थोडं?
कारण काय, अ, प्रत्येक अ, ऑफिसला कर्मचाऱ्याची कमतरता असल्यामुळे अ, मी हेड ऑफिसला आहे.
हां
हेड ऑफिसचं काम करून माझी अ, इथं काम करण्याची अ, परवानगी दिली आहे मला, तशी ऑर्डर दिलेली आहे.
हां
अ, त्या पद्धतीने काम चालू आहे.
मग हेड ऑफिसला तिकडे का तुम्ही काम करता आणि इकडे दोन ठिकाणी, मग ही ऑर्डर कशा संदर्भात म्हणजे का म्हणजे
हो हो, तिकडे दोन ठिकाणी ऑर्डरच तशी आहे मला. अ, तिकडचं काम करून इकडचं काम करण्यात यावं अशी ऑर्डर काढलेली आहे. तिकडचा पदभार सांभाळून इकडचं काम कर करावं असे पदभार दिलेला
म्हणजे इथं टोटल किती जणांची गरज आहे, म्हणजे आता किती स्टाफ किती आहे इथं?
आहे. स्टाफ एक वरिष्ठ, एक क्लार्क, शिपाई आणि सब रजिस्टर, असं तीनच कर्मचारी आहेत इथे.
हां हां तीनच कर्मचारी आहेत का? आणि तुम्हाला आवश्यक किती आहेत?
असे तीनच आहेत. एक ऑपरेटर, ऑपरेटर एक आहे.
हां आणि जे म्हणजे
शिपाई सध्या आपला आता सेवानिवृत्त झाला ह्यावेळेस, त्या महिन्यात.
हां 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 ऑफिसच्या बाहेरचे काही आहेत का इथं कोणी म्हणजे असं?
नाही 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 नाही, ऑफिसच्या बाहेरचे नाही.
हां ऑफिसच्या बाहेरचे लोक म्हणजे चर्चा आहे की बाबा ऑफिसच्या बाहेरचे सुद्धा माणसं इथं ऑफिसमध्ये बसून काम करतात अशा पद्धती.
नाही नाही नाही, ऑफिसचं काम करायला इथं कामच किती आहे, माणसंच नाही आहेत.
अच्छा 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 अच्छा. आणि मग
काम बाहेरच कुणी येत नाही इथं.
अच्छा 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 अच्छा.
नाही, इथं येऊन कुणी करत नाही.
आणि असं
जे आलेले पक्षकारच येतात इथं, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कुणी कामासाठी कुणी इथं नाही आले.
हां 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 म्हणजे आता तू म्हणजे तुम्ही इथं प्रभारी आहेत का का कायम प्रभारी आहेत का?
हां, प्रभारी प्रभारी आहे, प्रभारी प्रभारी. हां,
अच्छा अच्छा अच्छा. आणि मग अ, गुंठेवारी आणि अ, जे अ, गुंठेवारीची नोंदी बंद आहे शासनाने किंवा म्हणजे अ, दीड पाणी सात पाणी हे अशा पद्धती कश कुठले इथं नोंदी व्हायला तुमच्याकडे आता सध्या?
सात नाही नाही, गुंठेवारी नाही, गुंठेवारी नाहीच, बंदच.
गुंठेवारी चालू आहे का? म्हणजे द- दस बनविलंच नाही तुम्ही एखादा कुठला म्हणजे कु- हां असं म्हणजे चालूच नाही.
नाही नाही, एन ए लेआउट सँक्शन असेल तरच करते, नसेल तर परवानगी घेऊनच करते, असं होतच नाही.
म्हणजे परवानगी म्हणजे कुणाची परवानगी घेता पुन्हा?
सक्षम पद प्राधिकारीची.
सक्षम प्राधिकाऱ्याची. अच्छा अच्छा अच्छा. मग आता तुम्हाला इथं जर अ, का कायम पद असण्यासाठी काय म्हणजे नेमका काय काय अडचण येत आहे?
नाही, काय पद असतं तर वरिष्ठांनाच, वरिष्ठाच वरून पद भरतात ना ते. हां, खालच्या वरिष्ठांनाच आहे ते.
अच्छा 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 अच्छा. हां हां.
हां,
आणि गुंठेवारी क्लिअर बंद आहे एक म्हणजे तुमच्या कार्यकाल कालखंडात गुंठेवारी वगैरे झाल्यात काय म्हणजे नाही?
नाही नाही.
नाही. तर अ, या ठिकाणी अ, गजोमुंडे मॅडम यांनी अ, ज्या नागरिकांच्या तक्रारी आहेत त्या संदर्भात अ, सांगितलं की अ, त्यांना लातूरचा प्रभार अ, म्हणजे लातूरचं काम ऑफिसचं आणि त्याच्यानंतर तीन वाजता इथलं काम
नोंदणी उपमहानिरीक्षक कार्यालयात काम करून पुन्हा इकडं काम करतात.
इकडं हा दोन ठिकाणी काम करतात. मग हे दोन ठिकाणी काम करून अ, कायम प्रभारी पद रेणापूरला देऊन त्या माध्यमातून पैसा गोळा करण्याचा आणि मुद्रांक जिल्हाधिकारी जे आहेत त्यांचे प्रमुख यांना म्हणजे अ, कुठलं तरी अ, बेकायदेशीर काम करता यावं असं देखील नागरिकांमध्ये चर्चा आहे. त्यामुळे हे पद भरलं जात नाही. तर शासनाने अ, ताबडतोब अशा ठिकाणी जे जे नागरिकांना गरजेचं आहे अशा ठिकाणी अ, सक्षम अधिकारी अ, नेमून अ, कायमस्वरूपी अभि- अधिकारी नेमून हे स- काम अ, भ्रष्टाचारमुक्त आणि अ, चांगल्या दर्जा पद्धतीने होऊन आणि वेळेवर व्हावं अशी नागरिकांची अपेक्षा आहे. अ, थांबतो या ठिकाणी. आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर अ, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यावर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत ते निश्चितच कळवा. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.